Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि वोक ॲस्पिरंट या चॅनलवरती मी स्टुडंटला हेल्पफुल होईल अशी कुठलीही इन्फॉर्मेशन असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. मग आपले सिनियर स्टुडंट असतील तर त्यांच्यासाठी गव्हर्मेंट जॉबशी रिलेटेड ज्याही काही अपडेट असतील, मग ते नवनवीन आलेले कुठले गव्हर्मेंट जॉबच्या व्हॅकन्सीज असतील त्याबद्दलचं कट ऑफ प्रेडिक्शन असेल किंवा कुठल्याही टेक्निकलबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ती देण्याचा प्रयत्न करते. आणि जे नवीन स्टुडंट आहे, ज्यांनी प्रिपरेशन स्टार्ट केलं आहे किंवा जुने स्टुडंट देखील असतील, त्यांच्यासाठी गव्हर्मेंटच्या ज्या काही स्कीम असतील, जसं सध्या बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती यांच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम असतील त्यांचा अपडेट देण्याचा जे प्रयत्न करत असते. तर तुम्हाला ही अशीच माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपलं नवी मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजे जेव्हापासनं ॲड आली होती तेव्हापासूनच त्याचा अपडेट मी तुम्हाला देत होते की त्याची ॲड वगैरे आली, कुणाला फॉर्म भरायचे असतील तर फॉर्म भरा. आता ती जी आपली एक्झाम होती ती 16 तारखेपासनं, 16 जुलैपासनं ते 19 जुलैपर्यंत सगळ्यांच्या एक्झाम ज्या आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहे. यामध्ये 668 जे आहे ते व्हॅकन्सी होते, तेवढे पदं जे ते भरायचे होते आणि त्यासाठी 84,774 एवढे जे ते फॉर्म आलेले होते. फॉर्म जे ते बरेच आलेले होते, परंतु पदानुसार संख्या जी आहे ती वेगवेगळी होती. त्यामध्ये आता मी 4-5 दिवसांपूर्वी जो MPW आहे, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर, त्यांचा जो तो कट ऑफ प्रेडिक्शनचा व्हिडिओ जो आहे तो बनवला होता आणि बऱ्याच मुलांनी जो तो बघितला आहे, त्यांच्यासाठी तो I think helpful ठरलेला आहे. बऱ्याच लोकांनी त्याखाली मला लिपिकचा आणि ANM GNMची थोडी जास्त मागणी होती की त्या पदांचे देखील व्हिडिओ हवा आहे, म्हणून आपण आज जो तो लिपिक या पदाचा कट ऑफ जे ते डिस्कस करणार आहे. आणि त्यानंतर मी ANM आणि GNMवाल्यांसाठी देखील एक व्हिडिओ जो आहे तो आणण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही बघू शकतात की लिपिक या पदासाठी जे ते आपल्याकडे 135 जे ते सीट व्हॅकंट होते, तेवढे जे ते भरायचे होते आणि त्यासाठी 23,347 एवढे जे ते फॉर्म आलेले होते. आता यानुसार एक अंदाजित कट ऑफ किती लागू शकतो हे आपण बघणार आहे. हा जो आहे तो एक अंदाजित कट ऑफ आहे आणि ज्यांना कुणाला वाटत असेल की हा कट ऑफ खूप जास्त आहे, म्हणजे ओपन कॅटेगरीचा कट ऑफ 170 हा खूप जास्त आहे, परंतु जर तुम्ही विचार केला ना तर सध्या कॉम्पिटिशन पण खूप वाढलेली आहे. मुलं 90-90पर्यंत स्कोअर करतात, रॉ स्कोअर मुलांचा 90-90पर्यंत असतो. त्यामुळे तुम्हाला हे एक्सेप्ट तर करावं लागेल की कट ऑफ जो आहे तो हाय असेल. आणि ज्यांना कुणाला वाटतंय की हा कट ऑफ जो आहे तो खूप कमी आहे, तर त्यांच्यासाठी हे सांगायचं आहे की तुम्ही बघितलं असेल की महिला बालविकासची एक्झाम झाली होती, ज्यांनी कोणी दिली असेल त्या महिला बालविकासमध्ये कुठल्याच शिफ्टचे मुलं असं म्हणत नव्हते की त्यांचा पेपर हार्ड होता. सगळेजण हेच सांगत होते की पेपर खूप इझी आलेला होता, परंतु त्या इझी पेपरचा कट ऑफ देखील 85 ते 80 याच्या दरम्यानच गेला होता. त्यामुळे ओपन कॅटेगरीमध्ये आफ्टर नॉर्मलायझेशन 85 क्वेश्चन जे ते 85 क्वेश्चन पण खूप असतात, बऱ्याच मुलांना कमी वाटत असेल, परंतु 85 क्वेश्चनचा कट ऑफ जाणं, 100पैकी 85 क्वेश्चन 170 मार्क्स पाडणं देखील हार्ड असतं. आणि त्यामुळे मला असं पर्सनली वाटतंय की ओपनचा जो कट ऑफ आहे तो 170पर्यंत जाईल, फिमेलचा जो तो 165पर्यंत जो आहे तो जाईल. त्यानंतर OBCचा जे मेल आहे, OBC mail 165 आणि गर्ल्सचा जो तो 158पर्यंत जाईल. त्यानंतर SEBCचा 160 आणि गर्ल्सचा 155, EWSचा 162 मेल आणि 155 गर्ल्सचा, आणि SCचे जे मेल आहे 155 आणि मुलींसाठी 150पर्यंत जे आहे ते तुम्ही पकडून चला, आणि STचं 150 ते 145. आता यामध्ये मागे पुढे पण होऊ शकतं, +-5 तुम्ही जे ते पकडून चालू शकता. जर थोडा कमी लागला तर -5 -10पर्यंत पण जाऊ शकतं, वाटत नाही एवढं जाईल पण तरी पण. आणि जर वाढला तर यामध्ये +5 मार्क्स जी ते तुम्ही ॲडिशन करू शकतात. खूप जास्त जाईल असं कधी होणार नाही. बरेच मुलांचं असं म्हणणं असतं की नॉर्मलायझेशन जे ते तुम्ही बघितलेलं नाही आहे, 200-200च्या वरती जातं, पण ते केव्हा जेव्हा खूप जास्त शिफ्ट असतात, जसं तलाठीला झालं होतं की 200च्या वरती नॉर्मलायझेशन झालं होतं, पण तुम्ही जर बघितलं तर तलाठीच्या शिफ्ट पण 56च्या आसपास ज्या आहे ते शिफ्ट झाल्या होत्या. इथे ते तेवढ्या शिफ्टच झालेल्या नाही आहे. एक एक पदाच्या जवळजवळ 3 ते 4 शिफ्ट ज्या आहेत त्या जास्तीत जास्त 4 ते 5 तर कुठल्याच याच्या नाही झाल्या आहे, जास्तीत जास्त 4च शिफ्ट ज्या आहेत त्या प्रत्येक पोस्टसाठीच्या झाल्या आहे. नॉर्मलायझेशन जरी झालं तरी पण मला पर्सनली वाटत नाही की 10-15 मार्कांपेक्षा वरती कुणाचं नॉर्मलायझेशन होणार आहे. जास्तीत जास्त 10 ते 15 मार्कचं नॉर्मलायझेशन होईल, कारण जर शिफ्टच 3 झाल्या आहेत तर कितीच नॉर्मलायझेशन होईल एका पोस्टमध्ये. तर हा होता माझ्या साईडने एक अंदाजित कट ऑफ. त्यानंतर ANMचे जे विद्यार्थी ANM आणि GNM त्यांच्यासाठी पण मी आणण्याचा प्रयत्न करत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.